शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण जाणून घेऊया बांधावरील असणारी जी आपली तण ते आपली खरी संपत्ती आहे, परंतु आपण बऱ्याच वेळा बांधावरती या ठिकाणी आपण तणनाशक मारताना अनेक शेतकऱ्याकडून पाहिलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा स्वरूपाची तण आपल्या शेतामध्ये आणि शेताच्या बाजूला जर असतील तर निश्चितपणानं आपल्या पिकासाठी संरक्षण करण्यासाठी या स्रोताचा निश्चितपणानं वापर होतोय. सांगता येईल की ह्याच्यामध्ये आपण 5 घटक या ठिकाणी मुख्यत्वे करून दूषित बनवतोय. पहिली गोष्ट म्हणजे जर का बांधावरती आपण बांध यासाठी बनवले असतात की त्याच्यामध्ये आपलं वाहून जाणारं जे शेतातील पाणी आहे ते थांबलं पाहिजे. दुसरी गोष्ट सांगता येतील की त्याच्यामध्ये आपल्याला दोन शेतामधील भाग करण्याकरता सुद्धा बांध वापरला जातो. तिसरी गोष्ट सांगता येतील की त्याच्यामध्ये बांधावरती आपण अनेक प्रकारचे वृक्ष लावून त्याचं संगोपन केलं तर आपल्याला भरपूर फळं, फुलं, बऱ्याच काही गोष्टी त्या माध्यमातून मिळू शकतात. तिसरी गोष्ट सांगता येईल की आपली जनावरं असतात किंवा गुरुढोरं असतात, त्या जनावरांसाठी सुद्धा आपल्याला चारा म्हणून या ठिकाणी या बांधावरील गवताचा किंवा असणाऱ्या तणांचा आपल्याला वापर करता येतो. परंतु बहुतांश वेळा पाहिलं जातं की बरेच शेतकरी हे तणनाशक मारून त्या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणी बांधावरचं पूर्णपणे नायनाट केला जातो. त्याच्यामुळे काय होतं की बांध तुम्हाला चकाचक दिसतात खऱ्या अर्थाने, परंतु वास्तविकता वेगळी आहे की त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं की जैवविविधतेला आपण या ठिकाणी धोका पोहोचवतोय. दुसरी गोष्ट म्हणजे वाहून जाणार जे आपल्या बाजूचं पाणी आहे ते दूषित बनतंय. त्यानंतर आपले जे जनावरं चारा खातात त्याच्यामध्ये जर का आपण औषधं अशा प्रकारची फवारली आणि त्याच्यावरचं पुन्हा जर का गवत खाल्लं जनावरांनी तर जनावरं आजारी पडू शकतात, त्यांना अनेक प्रकारच्या व्याधी होऊ शकतात. मानवाला सुद्धा त्या प्रकारे धोका काय आहे, कारण ह्याच्यापासून आपण जर बघितलं की फक्त आपण तणनाशक मारत असताना फक्त बांधावरच पडत नाही तर आजूबाजूला असणाऱ्या पिकावरही त्याचा परिणाम होऊ शकतो आणि त्याच्यामुळे काय होतं की आपल्या मानवी आरोग्यावर सुद्धा त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. तर अशा विविध घटकातून आपण सांगता येईल की ह्याच्यामुळं बांधावरती आपण तणं राखली पाहिजेत आणि आपण अशी हिरवीगार जर तणं राखली तर आपल्याला असणारं जे बाजूचं मुख्य पीक आहे त्याच्यावरती शत्रुकिडींचा अटॅक हा फार कमी राहतो आणि त्याच्यामुळं त्यांची जी जगण्याची जागा आहे किंवा त्यांना राहण्याचे जे ठिकाण आहेत तीच आपण उद्ध्वस्त केली तर मग ते आपल्या मुख्य पिकामध्ये येणारच. त्याच्यामुळं आपल्या मुख्य पिकाचं नुकसान होऊ नये आणि आपल्या असणारं जे बांधावरचं गवत आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला जनावरांना चाराही उपलब्ध व्हावा अशा अनुषंगानं जर आपण प्रयत्न केले तर निश्चितपणानं आपल्याला त्याचा चौगेर फायदा मिळतो. त्यामुळं आपल्याला या सगळ्या घटकाचा विचार करून बांधावरील गवत आपण ठेवलं पाहिजे. तुम्हाला आता लाईव्ह दाखवतो. आता बघा, मी थोडंसं या ठिकाणी झटका देतो तर किती प्रकारचे या ठिकाणी कीटक यापासून तुम्हाला इकडे तिकडे जाताना बघायला मिळतील. बघा किती प्रकारचे आहेत बघा, नागतोडा आहे, तुडतुडे आहेत, पतंगवर्गीय कीटक आहेत, बरेच घटक यामध्ये लपून बसले असतात. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये फुलावस्थेमध्ये काही घटक असतात, त्याच्यामध्ये मधुमक्षिकाला सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी मध गोळा करण्यासाठी मदत होते. त्याच्यामुळं ही जी जैवविविधता आहे हे निसर्गतः तयार होणारी जैवविविधता आहे आणि याच्यापासून जर का आपण त्या ठिकाणी संरक्षण केलं तर आपल्याला जनावरांसाठी पशु म्हणजे आहार तर मिळणारच आहे, याच्याबद्दल चारा तर मिळणारच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या जे काही जीवजंतू आहेत ते कीटक जगण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे आणि हे जीवजंतू असतील तर आपल्या या मुख्य पिकामध्ये निश्चितपणाने धोका पोचणार नाही. तर शेतकरी बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून माझी हात जोडून विनंती आहे की आपण कृपया करून आपल्या बांधावरची तण हे तणनाशक मारून त्या ठिकाणी नष्ट करू नका, आहे ती तशीच वाढवा. त्याच्यामधनं जे काय तुम्हाला मधमाशा असतील किंवा जे काय तुमच्या मित्रकिडे असतील त्यांच्यासाठी संगोपन करण्यासाठी मदत होईलच, त्याचबरोबर आपल्या जनावरांसाठी पौष्टिक असा या ठिकाणी हिरवागार चारासुद्धा उपलब्ध होणार आहे. तुम्ही जर बघितलं तर माझ्या पूर्ण बांधावरती चारी बाजूने तुम्ही जर बघितलं तर मार्वेलचं गवत या ठिकाणी आहे आणि अतिशय जबरदस्त असा हा चारा तयार होतो. तुम्ही बघा किती हिरवागार चारा आहे. हा जर जनावरांना खायला दिला तर दुभत्या जनावरांना या ठिकाणी दूधसुद्धा चांगल्या पद्धतीने वाढलेलं आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यामुळं आपण या तणांचा चांगल्या पद्धतीने उपयोग करू शकतो. त्यामुळं म्हटलेलंच आहे बघा, तण देई धन, त्या अनुषंगानं.